राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपला हरभरा बरोबर 19 तारखेला पेरणी केलेली होती टोकन यंत्रानं. आज 10 तारीख, म्हणजे बरोबर 20 दिवस होऊन गेलेले आहेत. 20 दिवसामध्ये आपल्याला जे काही समजा हे <clears throat> ज्या वेळेला आपण टोकन यंत्र केलं आणि रात्रपाळी लाईट असल्यामुळे आपल्याला <clears throat> आणि सोमवार, मंगळवार, बुधवार आपल्याकडे कार्यक्रम असल्यामुळे त्यामुळे आपल्याला लक्ष देता आलं नाही आणि आपण नळ्या टाकून पाणी लावून निघून गेलो होतो. त्याच्यानंतर 2 दिवस पाणी चालवलं, पण काही पद्धतीने आता काही वेळेला कसं असतं, एखाद्या वेळेला नळी <clears throat> कुत्रे हे इकडे तिकडे करून देतात, तर काही लाईनमध्ये थोडं उगण झालं नाही आहे. आता नंतर 8 दिवसानंतर पाणी दिलं होतं. आता बघू शकताय तुम्ही ना, आता उगण होते, कारण हे दाणे कोरड्यामध्ये पडल्यामुळे, हे बघा, कोरड्यामध्ये पडल्यामुळे उगण झालं नव्हतं. पण आता नंतर जे सोमवारी पाणी दिलं आपण, पाणी दिल्यामुळे ते उगवण झालं. आता याला बुरशी लागून गेलेली आहे, काही असं नुकसान झालेलं आहे, पण पाणी परिपक्व नसल्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला होता आपल्याला. आणि सोमवारी पाणी जास्त प्रमाणात म्हणजे एक दिवस दिल्यामुळे हे बघा आता फुटण चालू आहे, हे अशा पद्धतीने निघतोय. म्हणजे सांगण्याचा उद्देश एकच की बा आपली थोडीफार मिस्टेक होती आणि त्यानंतर जास्त पाणी झाल्यामुळे आणि ऑलरेडी पावसाळा यावर्षी जास्त होता, तर त्यामुळे काही झाडांमध्ये <clears throat> मररोग चालू होऊन गेलेला होता. पण आपण ते थोडं लक्षात आल्यानंतर लगेच आपल्या निविष्ठा, जाडमीठ आणि जड्डाम सल्फर हे एकत्र केल्यामुळे फवारणी करून घेतली. आता त्याच्यामुळे थांबलेलं आहे, काही नुकसान झालेलं पण आहे. पण शेतकरी मित्रांनो, त्या फवारणीनंतर जे मररोग होता तो थांबलेला आहे. पण विशेष म्हणजे आता हा डॉलर आहे, डॉलरला त्या फवारणी केल्यामुळे बघा खालतूनच फुटवे फुटलेत. विशेष म्हणजे फुटवे नाही तर डॉलरला लवकर फुटत नाही, पण फवारणी केल्यामुळे फुटवे सुरुवातीपासूनच निघतायत. असंही नाही एकाच झाडाला नाही आहे, हे बघू शकतायत तुम्ही. नाही तर हा बघितलं तर तुम्ही येलवर्गीयमध्ये येतो. आपण तर डिरे खुणणार आहेत, अजून टाईम आहे, पण तरीसुद्धा याच्या डिऱ्या म्हणजे खुणण्याच्या अगोदरच फुटवे झालेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ज्या घरगुती निविष्ठा असतात याचे जे परिणाम आहेत हे दिसायला आपल्याला साध्या सिध्या दिसतात, पण परिणाम चांगले भेटतात. परिणाम कधी भेटले नसते तर आपण इतकी वर्ष वापरलं बी नसतं. जसं आपल्याला परिणाम भेटतायत तसं सगळ्यांना भेटो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. फक्त सांगितल्याप्रमाणे कधी निविष्ठा बनवल्या आणि जमिनीतून देत गेले तर हा फायदा आहे. विषय म्हणजे सोमवारी ज्या वेळेला आपण दिलं दिवसभर पाणी, त्याच्यानंतर मंगळवारी आपण याच्यामध्ये जे 10-26 होतं 10 किलो 1.5 एकरला दिलेलं आहे. सुरुवातीलाच देऊन दिलेलं होतं, कारण असंही आपल्याला माहिती होतं काहीतरी प्रॉब्लेम येणार आहे बुवा. त्याच्या अगोदरच आपण हा विशेष म्हणजे हे होण्याच्या अगोदर सोमवारीच आपण याला सल्फरसुद्धा जमिनीतून दिलेलं होतं, पण ते भिडेपर्यंत प्रॉब्लेम आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही आहे आता समजा मर झाली असेल तर आपण दाखवू असतो. कसं असतं, गलत मेसेज नको. फुटवे जे काही मर झाली आहे थोडंफार झालेली आहे, काय शंका नाही आहे, पण आता मर थांबली आहे. आता अजून समजा 1-2 दिवसात आपण याला पाणी देऊन आपले बॉन्डिंग तोडून खतं देऊन प्लस फवारणी करून घेणार आहोत की जेणेकरून फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, फवारणीचे आता फायदे भरपूर असतात. पानावाटे जे आपण काही देतो आहे हे लगेच लागू पडते आणि जे जमिनीतून देतो समजा त्याला उशीर होतो, पण पानावाटे कधी आपण देत गेले तर फायदा होतो. त्यामुळे मी प्रत्येक शेतकरी मित्रांना आग्रह करतो की तुम्ही फवारणी करत राहा. काही आपले शेतकरी आहेत जामनेरचे की काका आम्हाला गरज नाही पडत आहे फवारणीची, पिकं चांगले येत आहेत आपले SR culture जमिनीतून बॉन्डिंग तोडून. तरी मी त्यांना आग्रहास्तव सांगितलं आहे की बुवा पानावाटे जितकं देता आलं सुरुवातीला तितकं दिलं तर फायदा आहे. जसं आता मक्का कधी बघितला तर आता आपल्याला आतमध्ये चालायला जागा नाही आहे आणि काही भाग थोडा हलका आहे तणामुळे, तर त्याला आपण आता फवारणी करून घेतो आहे की जेणेकरून आपल्याला उत्पन्नात वाढवणं हे महत्त्वाचे आहे आपल्याला. त्यामुळे फवारणी आपल्याला.